नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा दोन हजार चोवीस चालू आहेत. या निवडणुकीसाठी मोदी आणि शहाना या देशाची तिसऱ्या वेळा सत्ता पुन्हा पाहिजे आहे आणि त्यासाठी त्यांनी आवाज दिलाय, अब की बार चारशे पार किंवा एकट्या भारतीय जनता पार्टीच्या जीवावरती तीनशे सत्तर प्लस एवढ्या यावेत असे त्यांनी आपलं टार्गेट फिक्स केलेलं आहे. हे करत असताना त्यांनी देशामध्ये विरोधी पक्षामध्ये अनेक प्रकारच्या घडामोडी घडवून आणल्या. प्रामुख्यानं त्यांनी इंडिया आघाडीतनं तृणमूलला बाजूला काढलं. दुसरी गोष्ट अशी केली, काँग्रेस पक्षाचे सगळे बँक अकाउंट सीज करून टाकले, म्हणजे त्यांना दहा रुपये सुद्धा खर्चासाठी शिल्लक ठेवले नाही. एक जाहिरात टाकावी पक्षाची अखिल भारतीय स्तरावरती तरी त्यांना ते शक्य नाही. लक्षात घ्या, किमान वीस टक्के या देशाची मतं घेणारा हा विरोधी पक्ष आहे, पण त्याची पूर्ण गोची करून टाकली. आणि तिसरा पक्ष आणि जो महत्वाचा फास्ट ग्रोईंग होता, ज्यांनी दिल्लीची सत्ता तिसऱ्या वेळेला घेतलेली आहे, पंजाब राज्य आपल्याकडे घेतलेलं आहे, असा हा आम आदमी पार्टी आणि आम आदमी पार्टीचा केजरीवाल. तर केजरीवालची त्यांना भरपूर भीती होती. जशी महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची आहे तशाच पद्धतीनं आणि केजरीवाल ह्या चळवळीच्या राजकारणाची त्याला प्रचंड मोठी भीती आहे त्यांना. या या पार्श्वभूमीवर आता काय निर्णय घ्यावा, तर त्यांनी काय केलं, तपास यंत्रणांचा मुक्तपणे वापर केला. तपास यंत्रणामध्ये ईडी, सीबीआय, सगळे इन्कम टॅक्स सर्वांचा मुक्तपणे वापर केला आणि प्रामुख्यानं काहीतरी शोधून काढायचं म्हणून दिल्लीतल्या तथाकथित मद्य घोटाळा जो आहे, या मद्य घोटाळ्याच्या अंतर्गत त्यांना सुद्धा अटक केली ईडीनं. ते अटक कशी केली, काय केली याचा इतिहास आपण ऐकलेला आहे आणि जेलमध्ये, तिहार जेलमध्ये टाकलं. आता त्यांना असं होतं, आता काँग्रेस प्रचार करू शकत नाही, केजरीवाल प्रचार करू शकत नाही, इंडिया आघाडीला आपण फोडलेला आहे आणि महाराष्ट्रात म्हणजे प्रामुख्यानं मराठा आंदोलक ते काय आपल्या पक्षाच्या विरोधात नाहीत, उद्धव ठाकरे आपण शिवसेना फोडलेली आहे, एन सी पी राष्ट्रवादी पवार साहेबांची फोडली आहे, आता आपल्याला प्रमुख विरोध असा कुणी राहिला नाही, अशी त्यांची जी अटकळ होती ती कालौघामध्ये हळूहळू फुसकी निघाली. आणि अरविंद केजरीवालना सुप्रीम कोर्टानं ज्या दिवशी एकवीस दिवसाचा बेल दिला त्या दिवशी तर भारतीय जनता पार्टीच्या मोदी आणि शहाना अत्यंत वाईट रात्र झोप गेली नसेल. अर्थात एकवीस दिवसाची सुट्टी जरी असली, ज्या क्षणाला ते बाहेर आले त्या क्षणाला त्यांनी प्र-, प्रचार सुरू केला आणि त्यांच्या टार्गेटवरती आज संपूर्ण दिल्लीतल्या सात सीटा आहेत, म्हणजे पंजाबच्या तेरा सीटा आहेत आणि हरियाणातली त्यांच्या वाटणीला आलेली एक, अशा एकवीस सीटावरती कदाचित मोदीला पाणी सोडावं लागेल, मोदी शहांना, अशी परिस्थिती आज निर्माण होते. म्हणतात ना, मॅन प्रपोजर्स आणि गॉड डिस्पोजर्स, म्हणजे आपण ठरवतो एक, पण देवाच्या मनात काही वेगळंच असतं. तसं घडलं आणि केजरीवाल जेल बाहेर आले. ज्या दिवशी केजरीवाल जेल बाहेर आले त्या दिवशी या देशातला तमाम म्हणजे ज्यांना भारतीय जनता पार्टीच्या त्रासातून किंवा भारतीय जनताच्या गैरव्यवहारातून त्याच्या याला कंटाळलेली जनता सगळी खुश झाली आणि ते एक प्रकारे केवळ दिल्लीचे, पंजाबचे नव्हे तर या देशाचे हिरो ठरले असं म्हणावं लागेल. इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष खुश झाले केजरीवालांच्या सुटकेनंतर आणि आम आदमी पार्टी एक कट्टर देशभक्त या देशाला राहुल आणि केजरीवाल हे दोघे चांगला पर्याय देऊ शकतात हे यातून सिद्ध व्हायला लागलं. या, या प्रकारानं मोदी आणि शहा दोघांचंही संतुलन हळूहळू बिघडायला लागलं अशी परिस्थिती आली. मोदी साहेब तर काय बोलतायत आणि काय आडाखेट येऊन वाटचाल करतायत हे समजायचं बंद झालं. एका अर्थी ते अदानी अंबानी दोघांचे खास मित्र, खाजगीत बैठकी केवळ अदानी आणि अंबानी बरोबर असे असणारे मोदी के मोदी साहेब त्यांच्यावरच आरोप करू लागले. त्यांनी तेलंगणमध्ये प्रचार करत असताना असं स्पष्ट सांगितलं की अदानी आणि अंबानी यांनी टेम्पो भर भरून, पोती भर भरून काँग्रेसला पैसे दिले. आता प्रश्न असा होता, ज्या वेळेला राहुल गांधींनी उलट त्याचा हे घेतला, समाचार घेतला, त्यावेळेला ते म्हटले जर ते टेम्पो भरून पैसे जर काँग्रेसला आणि विरोधकांना जर देत असतील तर मग तुम्ही काय करत होता, का त्यांच्यावर कारवाई करत नाही, तात्काळ कारवाई करा. त्यांना गप्प बसावं लागलं. आज एकूण परिस्थिती अशी आहे, आज तेरा तारीख आहे, चौथ्या टप्प्यातलं मतदान सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवरती म्हणजे आज शहाण्णव मतदारसंघात दोनशे त्र्याऐंशी अधिक शहाण्णव एवढ्या मतदारसंघात आज साधारणपणे भारतातील आज मतदान संपेल. तर या परिस्थितीत अजूनही पाचवा टप्पा आहे आणि यानंतरचे अजूनही निवडणूक आहेत. या सगळ्या निवडणुकीवरती केजरीवालांचा परिणाम होणार आहे. काय परिणाम होईल? दिल्लीतली तमाम जनता ही केजरीवालांना आज हिरो म्हणायला लागली. दिल्लीमध्ये सात सीट आहेत ज्या गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या होत्या. मला असं वाटतंय किंवा तिथले एकंदरीत आडाखे असं सांगतात आणि तिथली माणसं अशी सांगतात की या सातीच्या साती सीटा या वेळेला ज्या भाजपला मिळालेल्या होत्या त्या आता केजरीवालांच्या प्रभावाखाली केजरीवालना मिळतील. पंजाबमध्ये तेरा एकूण सीट्स आहेत लोकसभेच्या, <clears throat> या तेराच्या तेरावरती मोठा परिणाम होईल आणि त्या म्हणजे आम आदमी पार्टी, काँग्रेस यांना मिळतील अशी परिस्थिती आहे. हरियाणात त्यांच्या वाट्याला एक सीट आलेली आहे आणि म्हणजे एकंदरीत हे जे एकवीस दिवस आहेत ते एकवीस दिवस सात दिल्लीतल्या, पंजाबच्या तेरा आणि हरियाणातली एक, अशा एकवीस सीटाला घातक ठरतील. एकवीस दिवसासाठी ते जे बाहेर आलेत, अर्थात ते दोन जूनला पुन्हा जेलमध्ये जातील, पण या एकवीस दिवसासाठी ते जे अंतरिम जामिनावरती बाहेर पडले त्या एकवीस सीटा घेऊन जातील. लोकसभेच्या कदाचित एकवीस सीटावरती त्यांना विजय मिळवता येईल, ते आपल्यासारखे करतील आणि भाजपला एकवीस सीटांचा घाटा आणतील असं म्हटलं जातं. तेवढ्या जागेवरती त्यांना पाणी सोडावं लागेल. म्हणजे केजरीवालांचे एकवीस दिवस अंतरिम जामीन सुप्रीम कोर्टानं दिलेला भारतीय जनता पार्टीला एकवीस सीटाला त्रासदायक ठरेल, किंबहुना तेवढ्या सीटा जातील असं म्हटलं जातं. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये त्याविषयी लिहा. नमस्कार.